आपण बघूयात, रुस्तम हिंद मैदानानंतर प्रथमच हा पैरा ठरला. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील दादा यांच्या मैदानात हा पैरा झाला होता आणि सेमीला महिब्या आमचे मार्गदर्शक सन्माननीय सदा मास्तर रेठरेकर यांचा महिब्या आता वरती पळाय चाललेला आहे सेमीला. आपण चाहते बघूयात, सुट्टी मेकर सगळा साज असावा लागतो.
या मैदानासाठी उपस्थित असलेले कोरेगाव विकास सेवा सोसायटीचे चेअरमन माननीय श्री नितीन पाटील भाऊ.
खुराक असलेला पैलवान, जबरदस्त बैलाची तब्येत आहे.
हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलंही संयोजक आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे. त्याचबरोबर माजी सरपंच आनंदराव पाटील.
थोरात साहेब थांबा हो, थोरात साहेब, 2 मिनिट फक्त थांबा.
हा, बोला बोला दादा.
दादा बोला.
महिब्याला सेमीफायनलसाठी, फायनलसाठी शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.